एक छोटीशी बाप नावाची रचना सादर करतोय. भर उन्हात माझ्या सावलीसाठी धडपडणारा बाप, भर उन्हात माझ्या सावलीसाठी धडपडणारा बाप काळजावर ऊन झेलत पार कोमेजून गेलाय. पण मातीशी असलेलं नातं आणि आभाळाला गवसणी घालण्याचं स्वप्न अजून संपलेलं नाही. पण मातीशी असलेलं नातं आणि आभाळाला गवसणी घालण्याचं स्वप्न अजून संपलेलं नाही. बाप कायम साखर पेरत राहिला माझ्या आयुष्यात, बाप कायम साखर पेरत राहिला माझ्या आयुष्यात, पण मला कधी गोड होता आलं नाही. दोन पिढ्याचं अंतर संवादात आडकाठी अंत, दोन पिढ्याचं अंतर संवादात आडकाठी अंत, माझा वादविवाद संपला नाही आणि बापानं कधी संवाद सोडला नाही. जगतोय आणि झिजतोय माझा बाप, जगतोय आणि झिजतोय माझा बाप स्वप्नासाठी अखंडपणे, जगतोय आणि झिजतोय माझा बाप स्वप्नासाठी अखंडपणे, पण मला अजून बाप समजलाच नाही. पण एवढं मात्र समजलं, पण एवढं मात्र समजलं, बाप समजण्यासाठी बापच व्हावं लागतं, बापच व्हावं लागतं.